जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि मी मला पक्षाने सांगितलं की आमच्या भारतीय जनता पार्टीने तुम्ही कामाला लागा. गेले दहा पंधरा वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य पण होते आणि पंचायत समिती सदस्य, आणि तेव्हा जी कामं केलेली आहेत किंवा सध्या मी मंडळ अध्यक्ष असताना जी कामं केलेली आहेत त्यावरून मला विश्वास वाटतो की या जिल्हा परिषद निवडणुकीला मी सामोरं जाईन म्हणून. गेले पंचवीस वर्ष बघितलं तर बाहेरूनच उमेदवार या जिल्हा परिषदला देत होते या मतदारसंघात. तर आता मी मला इथे भारतीय जनता पार्टीने काम करण्याची संधी दिलेली आहे, त्यामुळे मला संधी मिळेल असं वाटतं आणि स्थानिक उमेदवार म्हणून मा इथली जनता नक्कीच माझ्या पाठीशी राहील याची मला खात्री आहे. इथल्या भागाचे प्रश्न ज्याला माहिती आहे तो उमेदवार या इथल्या लो लोकांना पाहिजे. त्यामुळे ते म्हणतात इथला स्थानिक उमेदवार इथे उभा राहिला पाहिजे, कारण जो रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला जाऊ शकतो किंवा त्यांचे प्रश्न जे आहेत ते त्याला माहिती असल्यामुळे तो निश्चित सोडवू शकतो. त्यामुळे या इथल्या लोकांना स्थानिक उमेदवार पाहिजे. विकास कामांची यादीच आहे माझ्याकडे. आता ओरोसमध्ये बरीचशी आपली लोकवस्ती झालेली आहे आणि नागरी सुविधा ज्या पाहिजेत त्यांना रस्ते असतील, लाय लाईट असेल, पाण्याच्या सुविधा त्या मी देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. पण त्याच्या अनुषंगाने जे नागरी वस्ती आहे त्यांना एक ओपन प्लेस असते, तिथे मग ओपन व्यायामशाळा असेल, लहान मुलांसाठी खेळण्याच्या ज्या काही झोपाळे म्हणा किंवा सिसॉसारखे ज्या काही खेळण्याच्या गोष्टी आहेत त्या देण्याचा प्रयत्न केला आहे. परत विरंगुळा केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी किंवा सभामंडप असेल यासुद्धा सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. झाडं लावून बाग बगीचा तयार करणे किंवा इतर ज्या शासनाच्या योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी होत्या, मग ते ताडपत्री असेल, ग्रास कटर असेल किंवा इतर जी आपले भात मळणी यंत्र किंवा शेतीची अवजारे जी आता लॉटरी पद्धतीने काढतात ती सुद्धा पुरेपूर देण्याचा प्रयत्न केला आणि महिलांसाठी ज्या योजना आहेत त्यासुद्धा राबवण्याचा प्रयत्न केला. नुकतीच आपली लाडकी बहीण योजना आहे ती त्या महिलांसाठी राबवल्याच, त्यांची के वाय सी करणे किंवा फॉर्म त्यांना मिळत नव्हते, फॉर्म अपडेट करून देणे, इतर त्या ज्या त्यांच्यात अडचणी येत होत्या जे फॉर्म भरताना त्या मी वैयक्तिक स्तरावर त्यांना करून दिलेल्या आहेत. आणि इतर महिलांसाठी जे रोजगार अभिमुख ज्याला प्रशिक्षण असतात, काथ्यांचं प्रशिक्षण असेल किंवा ज्यूट बॅग बनवणे, कागदी बॅगा बनवणे, कागदा कागदी फुलं बनवणे, अशी जी रोजगाराची प्रशिक्षण आहे केक मेकिंग किंवा इतर खाऊचे पदार्थ ज्याच्यातून मार्केटिंग होईल ते सुद्धा राबवण्याची प्रशिक्षण मी केलेली आहे. अशा बऱ्याचशा योजना महिलांसाठी मी केलेल्या आहेत. इतर सरकारी योजना ज्या राबवल्या त्या वेगळ्याच आहेत. निराधार योजना असेल महिलांसाठी, पेन्शन योजना ज्या असतात, अपंगांसाठी पेन्शन योजना, अशा सुद्धा राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे आदरणीय खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचा आम्हाला भक्कम असा पाठिंबा आहे. त्याचबरोबर माजी पालकमंत्री आणि आत्ताचे आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांचाही आम्हाला या गेल्या वेळी त्यांनी भरपूर असा निधी दिलेला, त्यामुळे विकास कामात नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. त्याचबरोबर आमचे आत्ताचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विद्यमान आमदार सन्माननीय कुडाळचे निलेशजी राणे साहेब यांचाही आम्हाला पाठिंबा आहे किंवा त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला भरपूर असा निधी दिलेला आहे आणि या निधीच्या जोरावरच मी या ओरोस गावचा विकास करू शकलेले आहे. त्यामुळे त्यांच्या या विश्वासाला मी निश्चितच पात्र राहीन आणि इथल्याही जनतेला माहिती आहे की या आमच्या सन्माननीय नेत्यांच्या मार्गदर्शनातून ह्या मॅडम निधी आणतील आणि इथला विकास करतील. त्यामुळे ही जिल्हा परिषद मी निश्चितच विजयी होईल यात मला शंका नाही.